R P I एच्या आगामी सोलापूर लोकसभा निवडणूक प्रभारीपदी कार्याध्यक्ष शांतीसागर सरवदे यांची एकमताने निवड. महाराष्ट्रातील आगामी लोकसभा निवडणुकीच्या दृष्टिकोनातून Republican Party of India A राष्ट्रीय अध्यक्ष दीपक भाऊ निकाळजे यांच्या नेतृत्वात मुंबई चेंबूर येथे बैठक घेण्यात आली. या बैठकीत महाराष्ट्रातील संपूर्ण लोकसभा मतदारसंघाचा आढावा घेऊन लोकसभा निवडणूक प्रभारीपदी पक्षातील प्रमुखांची निवड करण्याचे आदेश दीपक भाऊ निकाळजे यांनी दिले. त्या अनुषंगाने राज्य उपाध्यक्ष तथा लोकसभा निवडणूक पश्चिम महाराष्ट्र निरीक्षक दादासाहेब ओहळ आणि महाराष्ट्र प्रदेश संघटक कैलास जोगदंड यांच्या प्रमुख नेतृत्वात सोलापूर शासकीय विश्रामगृहात सोलापूर शहर जिल्ह्यातील पदाधिकाऱ्यांची बैठक घेण्यात आली. या बैठकीत सर्वानुमते जिल्हा कार्याध्यक्ष शांतीसागर सरवदे यांची आगामी सोलापूर लोकसभा निवडणूक प्रभारीपदी निवड करण्यात आली. या निवडीनंतर त्यांना पुष्पगुच्छ देऊन सत्कार करण्यात आला.
रिपब्लिकन पक्षाचे राष्ट्रीय अध्यक्ष दीपकभाऊ निकाळजे यांच्या आदेशानं मुंबईत झालेल्या बैठकीमध्ये प्रत्येक लोकसभेच्या प्रभारीची निवड करण्याच्या अनुषंगाने आजचा हा आमचा दौरा आहे. याच्यामध्ये एकंदरच दोन हजार चोवीसमध्ये जे लोकसभेची निवडणूक होत आहे, या निवडणुकीच्या अनुषंगाने आपल्या सोलापूर माढा या लोकसभेच्या प्रभारीच्या निवड करण्याकरता मी माझे जिल्ह्यात राज्या राज्याचे संघटक आमचे कैलासभाऊ जोगदंड, तसेच आम्ही स्वतः आणि सातारचे काही पदाधिकारी एकत्र येऊन इथं छोटीशी मिटिंग घेतलेली आहे. आणि आज आम्ही या सोलापूरमधच्या लोकसभेच्या प्रभारीपदी Republican Party of India A या लोकसभेच्या घातलेल्या दोन हजार चोवीसच्या निवडणुकीच्या अनुषंगाने आपल्या शांतीसागर सरवदे यांची लोकसभा प्रभारीपदी निवड केलेली आहे. लवकरच आम्ही करमाळा किंवा कुर्डुवाडी येथे मिटिंग घेऊन माढा लोकसभेच्याही प्रभारीची निवड करणार आहे. आज या लोकसभेच्या अनु ज्या सोलापूर लोकसभा आहे, ही लोकसभा ही मागासवर्गीय लोकसभा आहे आणि या लोकसभेमध्ये आम्ही प्रभारी नेमून लवकरच याबाबत उमेदवारी निश्चितीसुद्धा येणाऱ्या काळामध्ये करणार आहे. आणि एकंदरच राष्ट्रीय अध्यक्ष दीपकभाऊ निकाळजे, महासचिव आमचे मोहनलालजी पाटील यांच्या संयुक्तपणे झालेल्या निर्णयामध्ये जर आमची एन डी एमशी बोलणी चालूच आहे, इंडियाशी, इंडिया आघाडीशी, पण जर इंडिया आघाडीने समर्पक असं बोलावणं केलं नाही किंवा विचार झाला नाही तर रिपब्लिकन पक्ष म्हणजेच रिपब्लिकन पार्टी ऑफ इंडिया ही ही स्वबळावरती अठ्ठेचाळीसचे अठ्ठेचाळीस सीटावरती आपले उमेदवार उभं करणार आहे, एवढं मात्र निश्चित.
यावेळी रिपब्लिकन पार्टी ऑफ इंडिया एचे शहराध्यक्ष रविकांत बनसोडे, शहर संपर्क प्रमुख सुनील गायकवाड, शहर संघटक महादेव साबळे, शहर सरचिटणीस सतीश धोत्रे, शहर कार्याध्यक्ष निलेश मस्के, शहर सचिव ओंकार धोत्रे, शहर युवक अध्यक्ष नरेंद्र कांबळे, युवक सरचिटणीस हर्षवर्धन बाबरे, उत्तर विधानसभा अध्यक्ष निसार उस्ताद, दक्षिण विधानसभा अध्यक्ष गणेश गायकवाड आणि लक्ष्मण गायकवाड, विशाल चलवादी, नागनाथ धंदाडे, किशोर गायकवाड आदींसह युवक मोठ्या संख्येने उपस्थित होते. Janta sangharsh news, Siddharth Bhadkumbe, Solapur.